वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी ट्विटर अकाउंटवरून ज्या पद्धतीने राज्य शासनाने लाडकी बहीण योजना राबवली आहे आणि लाडका भाऊ पण सुद्धा योजना राबवली आहे, लाडका भाऊमध्ये ज्या पद्धतीने 8,000 ते 10,000 स्टायफंड मिळतो आणि लाडक्या बहिणीला 1,500 महिन्याचा स्टायफंड मिळतो, हा भेदाभेद का, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी ट्विटर अकाउंटवर केलेला आहे. ॲडव्होकेट prakash ambedkar असे म्हणतात की जर महात्मा ज्योतिबा फुले असते आणि सावित्रीबाई फुले असते तर त्यांनी या घटनेचा निषेध केला असता. त्यांना समानता मान्य आहे, असा भेदाभेद मान्य नाही, हे मनुवादी विचाराचे सरकार आहे, असा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी आपल्या अकाउंटवर व्यक्त केला. आणि हा जो भेदाभेद आहे हा समान व्हायला पाहिजे असे prakash ambedkar यांनी आपले मत व्यक्त केले. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.